विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी वर्धा येथील सामान्य रुग्णालयात अचानकपणे भेट देऊन कोरोना रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवाबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून माहिती घेतली. त्याचबरोबर सामान्य रुग्णालयातील कोरोना वार्डची पाहणी केली. मागील काही दिवसात सामान्य रुग्णालयामध्ये घडलेल्या प्रकारामुळे हे रुग्णालय चर्चित आहे. एका कोरोना रुग्ण महिलेला स्ट्रेचर व व्हीलचेअर अभावी उपचार न मिळाल्यामुळे सामान्य रुग्णालयात तिला आपले प्राण गमवावे लागले. ही बाब प्रत्येक माणसाच्या मनात दुःख देणारी होती. सामान्य रुग्णालयाची उपचार व्यवस्था या महिलेच्या प्राणाची रक्षा करण्यास कुचकामी ठरली आहे, अशी चर्चा वर्धा येथील नागरिक करीत आहे. याबाबत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः 28 एप्रिल रोजी वर्धा सामान्य रुग्णालयात पाहणी व निरीक्षण करून जिल्हा आरोग्य विभागाला सूचना दिल्या. नागरिकांनी सामान्य रुग्णालयात होत असलेल्या असुविधेबद्दल माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सुद्धा दिले. एकेकाळी गोरगरीब रुग्णाला आधार म्हणून ओळख बनविणाऱ्या सामान्य रुग्णालय जिल्हा शल्य चिकित्सकच्या कार्यपद्धतीमुळे बदनाम होत आहे, अशी तक्रार कार्यकर्ते व जनतेने त्यांना केली आहे. यावेळी वर्धा जिल्ह्यातील खासदार रामदास तडस, आर्वीचे आमदार दादाराव केचे, जिल्हा परिषद अध्यक्ष सविता गाखरे आदी उपस्थित होते.
नाही, आता आम्ही इथे वर्धा सिव्हिल हॉस्पिटलला येऊन या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, डॉक्टरशी चर्चा केली आहे. यानंतर मी कलेक्टर ऑफिसला जाऊन जिल्हाधिकाऱ्यांची देखील भेट घेणार आहे. अन्य खासदार साहेब, आमदार साहेब, बावनकुळे सगळे आम्ही सोबत आहोत. मुळातच आमचा प्रयत्न असा आहे की अडचणी समजून घ्यायच्या आणि जे काही आमच्याकडे पेशंटची अडचणी आहेत त्या प्रशासनापर्यंत पोचवायच्या. या दृष्टीनं या ठिकाणी खरं म्हणजे आता आढावा घेतला आहे. आता जी काही आम्हाला माहिती मिळाली आहे त्या माहितीच्या अनुसार आता विशेषतः ऑक्सिजनेटेड बेड्स वाढवण्याकरता या ठिकाणी इक्विपमेंटची आवश्यकता आहे, सिलेंडर्सची आवश्यकता आहे. आणि त्यासोबत आम्हाला सांगण्यात आलं आहे की आता ऑक्सिजन प्लॅन्ट्सची देखील या ठिकाणी मागणी नोंदवलेली आहे, तर ते देखील लवकर झाले पाहिजेत, कारण आता ऑक्सिजनेटेड प्लॅन्ट्स हे बेड्स हे मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तर त्या दृष्टीने मला असं वाटतं घाईने काम करण्याची आवश्यकता आहे. मॅनपॉवरचा देखील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात मला असं वाटतं की सरकारने अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे, कारण हे खरं आहे की कुठेच मॅनपॉवर फारसं अवेलेबल नाही, पण किमान सरकारी सिस्टीममध्ये लोक कसे जास्तीत जास्त येतील हा देखील प्रश्न आहे. विशेषतः ICUचे बेड्स वगैरे जे वाढवायचे असतील तर त्या संदर्भात इंटेन्सिव्हिस्ट वगैरे हे उपलब्ध होणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. वर्धा जिल्ह्याचा जो दूरचा भाग आहे, आज सिव्हिल हॉस्पिटल आहे, 2 मेडिकल कॉलेजेस आहेत, पण त्यापासून जो दूरचा भाग आहे या भागामध्ये काही प्राथमिक व्यवस्था उभ्या कराव्यात अशा प्रकारची त्या ठिकाणी संकल्पना आमदार साहेबांनी देखील मांडलेली आहे. मला असं वाटतं की काही आपण जर प्रायमरी केअर करता सेंटर्स जास्ती उघडू शकलो तर त्यातनं मग नंतर जो लोड हा सिव्हिल हॉस्पिटलवर आणि दोन्ही मेडिकल कॉलेजेसवर येतो तो थोडासा कमी होऊ शकेल. तर त्या दृष्टीने प्रशासनाने प्रयत्न करावा असं आम्हाला वाटतं.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.